थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला सकाळ सकाळ गरमागरम नाश्ता करायचा. मित्रांनो तुमच्या
इसका चटनी बनेगा सिर्फ.
पतला एक छोटासा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला सकाळ सकाळचा, आता वाजलेत बघा साडेनऊ, साडेनऊ वाजलेत आणि सकाळ सकाळ तुम्हाला एकदम गरमागरम नाश्ता करायचा. मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन घेऊन आलोय. चौफुल्या आल्यानंतर ना, केडगाव चौफुल्या आल्यानंतर ना पांडुरंग मिसळ यांच्याकडे साऊथ इंडियन, इंडियन, पंजाबी एकदम बेस्ट बेस्ट क्वालिटीचे मित्रांनो स्नॅक्सचे पदार्थ मिळतात. चला तर पाहूया आतमध्ये जाऊन आता काय रेट काय आहे, क्वालिटी कशी आहे. प्रॉपरली ॲड्रेस आहे पुणे सोलापूर हायवे आहे आहे तो पाटसून पुण्याकडे जाणारा मार्ग आहे. समोरच आहे रघुनंदन प्युअर व्हेज, पाहू शकता रघुनंदन प्युअर व्हेज हॉटेल आहे. शेजारीच आहे इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे, त्या शेजारीच आहे पांडुरंग मिसळ. पाहू शकता गर्दी यांचे स्पेशल गरमागरम नाश्ता खाण्यासाठी. मित्रांनो पांडुरंग मिसळचे ओनर आपल्या सोबत आहेत आणि स्पेशल स्पेशल डिश मित्रांनो आपल्यासाठी तयार केले आहेत. त्यांना विचारूया याचे रेट काय आहेत आणि कोणत्या कोणत्या डिश आहेत.
आपल्या पांडुरंग हॉटेलमध्ये पांडुरंग स्पेशल मिसळ, त्यासोबत पाणी बॉटल, दही, ताक, तसेच दही मिसळ येते, तसेच पुरी भाजी, स्पेशल हॉटेलची पुरी भाजी आहे, तसेच स्पेशल चीज भाजी, चीज पावभाजी, पोहे, इडली सांबार, उडीद वडा वडा डोसा, तसेच उपवासासाठी स्पेशल खिचडी आहे, उत्ताप्पा आणि स्पेशल हॉटेलची पांडुरंग भेळ.
म्हणजे मित्रांनो यांच्याकडे इंडियन साऊथ इंडियन पदार्थ एकदम बेस्ट क्वालिटीचे आहे आणि उपाससाठी तुमच्याकडे ऑप्शन म्हणून खिचडी पण आहे. असे एकदम बेस्ट क्वालिटीच्या मित्रांनो यांच्याकडे डिश डिश आहेत. चला तुम्हाला आता टेस्ट करून सांगतो कशी आहे क्वालिटी. तर मित्रांनो यांची स्पेशल मिसळ आहे, आपण मिसळ ट्राय करूया यांची. एकदम गरमागरम
बनाने का
इसका चटनी बनेगा सिर्फ एंटी कस्टमर.
मला म्हणताय होतो तो.
मिसळची क्वालिटी मित्रांनो आहे जोरातच. साऊथ इंडियन पदार्थ पण एकदम खतरनाक आहेत, एकदम जोरात आहेत.
आता आरामशीर सगळ्या डिश संपवतो. एकदम बेस्ट क्वालिटीचे आहेत मित्रांनो, इंडियन साऊथ इंडियन पदार्थ एकदम क्वालिटीचे आहेत. तर मित्रांनो, पांडुरंग मिसळला शिपी आमटी म्हणून आपल्या इकडं फेमस आहे भिगवणच्या तिकडे शिपी आमटी म्हणून आपल्या पांडुरंग मिसळ यांनी चालू केलेले आहे. पाहू शकता, अशी या थाळीची किंमत आहे मित्रांनो फक्त आणि फक्त शंभर रुपये. मित्रांनो, एकदम बेस्ट क्वालिटीचे मित्रांनो स्नॅक्सचे पदार्थ आहेत. मिसळ नाही का, भेळ, अजून पुरी भाजी, काय होतंय पावभाजी, इडली, डोसा, उत्तप्पा, सगळे पदार्थ मित्रांनो एकदम बेस्ट क्वालिटीचे मी टेस्ट केले. मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट द्या पांडुरंग मिसळला, आपल्या पुणे सोलापूर हायवे केडगाव चौफुला रघुनंद पॅलेस आहे हॉटेल, त्या एकदम ऑपोजिट साईडला समोर आहे पांडुरंग मिसळ. एकदा नक्की व्हिजिट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण की असे नवनवीन डिशचे, नवनवीन चॅलेंजचे, नवनवीन ऑफरचे, नवनवीन हॉटेलचे मित्रांनो तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.